नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे राजापुरात दिलेलो आहे, आमच्या तालुक्यात दिलेलो आहे STन. आणि STनं आता आम्ही रेल्वे स्टेशनला जाणार आहोत. हे बघा, ST इकडे लागलेले आहोत. हे बघा, आम्ही आता मुंबईत चाललेलो आहोत. सुभाष भाऊ मोंडे याच्या मुलग्याचं लग्न समीर म्हणून, त्या लग्नासाठी आम्ही चाललेलो आहोत मुंबईचा. तुमका आता दाखवणार आहे माझा प्रवास कसं होतो, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा राजापूर डेपो. आता डेपोत गाडी इलेली आहे राजापूरच्या. बघा, अशी वरती बॅनर लावलेले, काही काय काय गावांची अशी बॅनर आहेत, काही काही गाडी लागणार ही बॅनर आहेत वरती. आमचं राजापूरचं डेपो आहे. आता या डेपोतनं सुटणार गाडी, रेल्वे स्टेशनला जाणार. बघा इकडे गाडी लागलेली आहे तिकडे. आमचो राजापूरचो डेपो आहे STचो. गाडी इकडे लागलेली आहेत. आणि आता आम्ही आमचो प्रवास आता रेल्वे स्टेशनला होणार आहे. तिकडे त्या STने आम्ही जाणार आहोत. हे बघा आमची गाडी इकडे, मास्टर इकडे पाठी गाडी घेतात. त्या गाडीत आम्ही जाणार आहोत तिकडे.
नाही नाही खालून.
कोपेर म्हणून गाडी लागलेली आहे इकडे. बघा आम्ही आता आहे कोपेरे राजापूर या गाडीत बसले आता आम्ही. आणि आमचा आता प्रवास चालू झालो आहे. हे बघा ड्रायव्हर. बघा ड्रायव्हर म्हणजे गाडी चालवतो. त्या तुमच्या तिकडे मास्टर त्याची तिकीट काढतात. तो भाग मी तुमका दाखवणार आहे तिकडे गेलो का.
गाडीत प्रवासी बसलेले आहेत.
50.
मास्तर पैसे मोजतात आता, तिकीट देतात पाठी.
50, 100 आणि बोला, कोणाला राहिले का तिकीट?
मास्तर, तुमचं नाव कसं हो?
माझं नाव बघा बालाजी BS Jadhav.
हां.
Rajapur आगार.
हां हां. तुम्ही सर्व्हिसला कुठे आहे?
सर्व्हिसला राजापूर आगारला, सर्व्हिसला राजापूर आगार.
आगारला. किती वर्ष झाली?
मला साहेब बघा झाली 8 वर्ष झाली, 8 वर्ष.
8 वर्ष झाली. आता तुमची ड्युटी कशी काय असता?
आमची ड्युटी बघा सकाळी 11ला चालू झाली की वस्तीला जायचं, दुसऱ्या दिवशी 12 12:30ला संपतो.
हां हां. मग तुम्ही आता सर्व्हिसला लागण्यापूर्वी तुम्ही गावी काय काम करायचं?
सर्व्हिसला लागण्यापूर्वी गावी बघा शाळा शिकणं झाल्यावर तेव्हा नोकरी नव्हती, शेतात पाणी दे, दाराला पाणी द्यायचं, ऊसाला पाणी द्यायचं, केळीला पाणी द्यायचं, शेतात काम.
हे कामं करायचं. धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे बघा, आम्ही आता रेल्वे स्टेशनला STने इकडे इलेलो आहे. ते काय राजापूर इकडचा भाग मी तुमका पूर्ण दाखवतोय आमचा रेल्वे स्टेशन राजापूरचं. हे बघा रेल्वे स्टेशन इकडे. हे बघा, यावर्षी नवीनच असं बांधलेलं आहे इकडे मस्तपैकी. हे बघा, या गाडीने आम्ही आता उतारलो आहे आणि इकडे आता शूटिंग चालू केलं आहे. आता दाखवणार आहे मुंबईत जाईपर्यंत. हे बघा राजापूरचं रेल्वे स्टेशन. हे बघा आमची पोपेरा गाडी. या गाडीने मी आता इकडे उतरलेलो आहे. आता इकडे आमची माणसं इकडे हो तिकडे. हे बघा, हे आमचे मित्रमंडळी, आम्ही आता मुंबईत चाललेलो आहोत. प्रमोद बाने, मानसी आणि सूर्यकांत मोंडे असे आम्ही आता मुंबईत चाललेलो आहोत. पुढचा भाग मी तुमका दाखवणार आहे व्हिडिओत आहे.
हे बघा, आम्ही आता रेल्वे स्टेशनमध्ये आतमध्ये चाललो आहोत तिकडे तिकीट काढू का. हे बघा, आमची मित्रमंडळी तुमका दाखवणार आहे प्रवासात. हे बघा, पूर्ण असं राजापूर स्टेशन आहे. यावर्षी मस्तपैकी असं बांधलेलं आहे. हे बघा, तिकीट घर, इकडे तिकीट काढतात. रेल्वे स्टेशनकडे जाण्यासाठी मार्ग आहे इकडे. आता गर्दी वाढत चाललेली आहे. आमचे भाऊबंद सुद्धा आज गाडी येत आज मुंबईत जाऊसाठी दाखवतोय. हे बघा, तिकीट काढूसाठी इकडे लाईन लावला ना कमून.
ह्या म्हटलं माणसे घेऊन येत काहीतरी.
बघा, इकडे केळडी पणच बघा कशी बसली आहेत बघा. काय मुंबईत जाऊची आहेत काय नकळं. ट्रेन काय इली रेच वाटता. हे बघा, ते का वेपर जाता इकडे हा, केळड्याचा. येत नाही अजून खाऊ का कांदून दाखवता. बघा. जरा सकाळी नाश्ता झाला हो, मुंबईत जाऊचा ना ट्रेन. कुंभवट्यात 700 गाडी नेलेलो आम्ही.
धवायचा नाही ना, म्हणून पोट ताट ठेवता लागतं.
पाट एकदम ताट ठेवता. गाडीत आता वडापाव भेटतील आमका, पण ही जी टेस्ट आहे ना ती गाडीत नाही. हे बघा, असो रस्सो रस्सो बघा कसो मस्तपैकी. बघा रस्सो बघा, एकदम सुरसुरीत रस्सो बघा. म्हणून आम्ही आधी जरा नाश्ता करून बसला होया. हे बघा नाश्ता, हे बघा रस्सो बघा कसो तो. म्हणून गाडीतलो भाग दाखवतोय मी, वडापाववाले, चहावाले, ती जरा पोट भरता, जरा आधार करता. मग सांग.
हिंगा स्टेशनमध्ये आता तुमका इकडची फुलझाडा दाखवतोय. मस्त आहे की कुंडी आहे तिकडे.
ट्रेन गेली काय? गेली?
बघा, सीन काय मारला नाहीत बघा. मस्तपैकी एकदम बनवलेलो हा डेपो स्टँड, रेल्वे स्टँड.
24ला काय हे आहे ना, नंतर कोणती निघणार आहे? तू हा सोमवारीच निघणार. हां, सोमवारी.
कोण तो तुझा मित्र? काय त्याचं नाव? त्या दिवशी आला होता तो कंपनी.
बघा किती जवळ केलडी आहेत ती बघा, ही भियत नाही ऐकला. हे बघा, स्टेशनला पण केलडी आहे तिकडे, राजापूर स्टेशन का.
अंगान नाही गेली.
आता तिकडे खाना बघता.
बोल बोल.
त्या भिता तिकडे बघ, फटकन हात लाव.
इथे खाली ये खाली. हा, ते पोरं खाणार बरोबर. आता बाबो दिले ना एक वाजून समाज.
हे बघा, राजापूर स्टेशनचा मी तुमका इकडचा सीन दाखवतोय. आणि हे बघा, कोकण रेल्वेचे शिल्पकार म्हणून मधुकर दंडवते यांनी चांगली कामगिरी आपल्या आयुष्यात केलेली आहे. बघा, ह्यांच्यामुळे ही कोकणात ट्रेन धावलेली आहे. अशी कामं करा तुम्ही पण. आणि आताचे आमदार, खासदार, मुख्यमंत्री यांनी याच्याकडे लक्ष द्यावा आणि अशी कोकणात काही ना काही सुविधा आणा, तर कोकणाचा विकास होईल. नुसता कोकण नुसता बघीत राहू नको. हे बघा, आता खाली खाली येतं तिकडे आता गाडीसाठी. हे बघा, ही आमची मंडळी आता मुंबईत जाणारी. आता थोड्या टायमात तिकडे रेल्वे येणार. बघा, खाली येतं तिकडे. दमलं होत आता पावंडे उतरून उतरून. पावंडेच बघा किती आहेत ते. या बघा. बघा, इकडे एक ट्रेन लागलेली आहे. आता आम्ही खाली प्लॅटफॉर्म काही इलेलो आहोत. आता थोड्या टायमात आमची आता गाडी येणार. हे बघा, आता आमची इकडे मांडवी एक्सप्रेस गाडी येता. आता आम्ही या गाडीन आता प्रवास करणार मुंबई. बघा, लोक इकडे जमतो तिकडे. ह्या गाडीने आम्ही आता प्रवास करणार. बघा, किती ऊन तरी बघा, इकडे प्लॅटफॉर्मचा सोय नाही होत, पण लोक उन्हात थांबली आहेत.
काही काही जागेवरती फक्त छप्पर केलेलं आहे. बघा, आमची माणसं चढतात तिकडे आतमध्ये. बघा, गाडी आता सुटलेली आहे. हा सीन आपल्या कोकणातलो काय असो. हे बघा, आम्ही आता इकडे रत्नागिरीत इलो स्टेशन का, तर गाडी इकडे थांबलेली आहे. आणि या वडापाववाल्यांची, पाणीवाल्यांची काय धांदल चालली आहे ते बघा, कसे धावतात ते बघा. कोण चायवाले, कोण काकडीवाले, हे परत फेरीवाले बघा कसे यांची धावपळ चालू होती. हे बघा, हे रत्नागिरी स्टेशन हा. हे बघा, फेरीवाले कसे चाय म्हणा, बिर्याणी म्हणा, सगळा घेऊन येतो तिकडे गाडी.
हा?
आता फेरीवाल्यांची काय धांदल ती बघा.
चाय घ्या, चाय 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 चाय.
बिरयानी खाना, चपाती भाजी खाना, बिरयानी. ए खाना वाले खाना खाना. ओ बिरयानी खाना, चपाती भाजी खाना, बिरयानी. ए गरम गरम खाना वाले खाना. ए बिरयानी खाना, चपाती भाजी खाना, गरम गरम खाना.
बघा फेरीवाल्यांची काय धांदल ती बघा इकडे. कोण काकडी घेऊन आ, कोण बिर्याणी घेऊन गा, कोण वडापाव घेऊन आत. बघा काकडी कशी सोलतात बघा, मस्तपैकी काकडी सोलतात इकडे. एकदम थंडगार असता गरमीचा. हो दादा, कशी दिली काकडी? 20 वाला 10 वाला म्हणतात.
बोला भाई, वड़ा पाव गर्मा गर्म है. ए गरम मिलेगा वड़ा पाव, वड़ा पाव, वड़ा पाव.
बघा इकडे 20 रुपये काकडी आहे, मस्तपैकी एकदम हिरवीगार. बघा आता वडापाव खातात इकडे, चाय बी पितात आता. हे बघ, काकडी पण हा. अरे वडापाव खाल्लास की नाही बुमू? वडापाव खाऊन झालेलो हा. आता इकडे काकडी बिकडी खाऊन झाली, आता चहा पितात. बघा इकडे बसलीत माणसं, गाडी येतात. आता गाडी सुटली आहे इकडे रत्नागिरीवरनं. आणि हे बघा, हे शेतकरी आहेत आणि खाली झोपले आहेत ते. काम करून दमले हो, आता मुंबईत चालले आहेत ना ते, भात जोडून जोडून दमलेले आहेत, आता झोपले आहेत इकडे. कारण ते मशीनवर असतात ना कायम, भात लावतात, पेंडे पेंडे आणतात चिखलात ना, त्याच्यामुळं ते झोपले आहेत आता एकदम.
आता मुंबईत जरा आराम करूसाठी चालले होते ते, कारण शेतीची कामं करून ते दमतात ना शेतीचा, त्याच्यामुळं असे बघा हे कोकणी लोकांचे असे हाल असतात बघा. आता झोपून प्रवास करतो, दमलेलो आहे जरा. हे बघा आता संगमेश्वर स्टेशन येलेला आणि इकडे गाडी थांबलेली होती. बघा आता चिपळूण का गाडी इलेली आहे इकडे आणि फेरीवाले तुमका दाखवतोय काय यांची धावपळ चालू आहे ती बघा. इकडे गाडी थांबलेली आहे.
लोडिंग है, लोडिंग, अनलोडिंग नहीं, लोडिंग है.
हा, कुठं? हा, जा वरती चढ.
पाणी पाणी
हा, चढ वरती.
पाणी
आहे की वरती चढायला?
पाणी पाणी.
एक प्लेट आएगा, एक प्लेट.
बघा मंडळी, आता आम्ही इकडे ठाण्यात पोचला होता. ठाण्यात इकडे उतरला होता का हे दाखवतो काय गर्दी आहे ती बघा स्टेशन का. बघा आता वरती वरती चाललो आम्ही इकडे. बघा बससाठी आता लाईन लावलेली आहे इकडे. आता इकडे टेंबीपाड्यात जाणार भांडूप आणि इकडे आमचा प्रवास संपणार. आणि मंडळी, हो जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.